नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जैन मंदिर पाडण्याच्या निषेधार्थ धुळे तालुक्यातील निमगुळ ग्रामस्थांनी मुख्यमंत्र्यांना पाठविले पत्र. मुंबई येथील विलेपार्ले येथे मुंबई महानगरपालिकेने तीस ते चाळीस वर्षापूर्वीचे जैन मंदिर बुलडोझरने पाडल्याचा हुकुमशाही कृतीचा निषेध करत धुळे तालुक्यातील निमगुळ येथील जैन समाजासह येथील ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त करीत या घटनेच्या निषेधार्थ राज्याचे मुख्यमंत्र्यांना पोस्टकार्ड पाठवून आपल्या भावना व्यक्त केल्या. या निषेध प्रसंगी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे दिलीप खिवसारा, नवनीत मोरे, वसंत मोरे, युवराज राजपूत, अभिनव सोनवणे, चरण राजपूत, आबा पुरकर, लक्ष्मण सोनवणे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने याप्रसंगी उपस्थित होते.
नमस्कार. मुंबई येथील विले पार्ले भागात एक जैन समाजाचा तीस ते पस्तीस वर्षापासून मंदिर होतं आणि हे मंदिर मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी यांनी बुलडोजर किंवा हातोड्याच्या साहाय्याने एक ते पाडलं. त्यानिमित्त संपूर्ण भारतभर जैन समाज एका एक शांतताप्रिय मार्गाने, अहिंसक मार्गाने आंदोलन करत आहेत. जैन समाज हा शांतताप्रिय समाज आहे, सर्व समाजाशी मिळून मिसळून वागणारा समाज आहे आणि अशा या समाजाच्या एक प्रार्थनास्थळी किंवा श्रद्धास्थळी किंवा त्यांच्या एक धार्मिक स्थळी अशा रीतीने बुलडोजरच्या साह्याने एका हुकुमशाही वृत्तीने किंवा एका तानाशाही वृत्तीने जर सरकार वागत असेल तर त्याचा निषेध संपूर्ण भारतभर करत आहोत. आणि त्याचप्रमाणे आज आज निमगुळ येथील आम्ही ग्रामस्थ जैन समाज त्याचबरोबर अजैन समाज सुद्धा यांना दुःख झालेलं आहे, वेदना झालेल्या आहेत. अशा प्रकारे कुणी अशा रीतीने प्रार्थना स्थळ वगैरे एक क-, त्याच्यावर कारवाई करू नये, हुकुमशाही रीतीने वागू नये. त्या वारकरी संप्रदाय निमगुळ येथील हे सुद्धा मुख्यमंत्र्यांना पोस्ट कार्ड टाकून जैन समाजाला न्याय द्यावा ही विनंती करत आहोत. पुनश्च जैन समाजाला हे जे अशा रीतीने जे मंदिर पाडलं त्याबद्दल ताबडतोब अधिकाऱ्यांवर कारवाई कराल ही नम्र विनंती करतो.